नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज आमच्या फॉर्मवर मलेशियन ग्रीन डॉर्फ कोकोनट लागवड चालू आहेत आणि ती दाखवताना त्याचे जे फ्रुट्स म्हणजे झाडं दाखवतो आहेत मलेशियन ग्रीन डॉर्फ. बघा, सर्वसाधारण नारळापेक्षा याची जो नारळाचा साईज आहे हा मोठा आहे. ही लागवड आपल्या पुढे दाखवतोय मित्रांनो, आपण बघू शकता. या झाडाचं वैशिष्ट्य आहे हे अडीच वर्षानंतर याला फळ लागणं चालू होतं आणि याचं खासियत आहे, याची ओळख आहे की हे झाड मलेशियन ग्रीन डॉर्फ हे अडीच फुटापासून याला नारळ लागतात. हा जो बुंदडा आहे हा ग्रीनिश आहेत, आपण बघू शकता. हा मलेशियन ग्रीन डॉर्फ ओरिजिनल जी व्हरायटी आहे ती आमच्या फॉर्मवर हे मदर प्लांट्स आहेत. ही हायब्रिड व्हरायटी आहे आणि अतिशय या नारळाची खासियत आहे, हा ड्युअल पर्पज नारळ असल्यामुळे एक हा पाण्यासाठी, क्षारसाठी आणि सोबतच हा नारळासाठी, सुक्या नारळासाठी सुद्धा ही व्हरायटी अतिशय योग्य आहे. या नारळाचा आतला गर आणि पाणी पाणी हे आठशे ते नऊशे एम एल पर्यंत एका नारळामध्ये मिळतं. सर्वसाधारण नारळामध्ये पाण्याचं पर्सेंटेज हे सांगायचं झालंय तर साडेचारशे एम एल ते पाचशे एम एल पर्यंत असते. पण या नारळामध्ये याची खासियत आहे की याच्यामध्ये जे पाण्याचं पर्सेंटेज आहे ते नऊशे साडेनऊशे एम एल पर्यंत, आठशे एम एलच्या वरती प्रत्येक नारळामध्ये आपल्याला जाणून येईल. आणि दुसरी महत्वाची खासियत आहे की हा वयाच्या अडीच वर्षानंतर बुंदडा आल्याबरोबर याला नारळ येणं चालू होतंय. दरवर्षी मिनिमम प्रत्येक वेळेस याला साडेतीनशेच्या जवळजवळ नारळ निघतील आणि वर्षभर याला फ्लॅश असतो. त्यामुळे हा नारळ विदर्भातल्या वातावरणात होईल का? ही हायब्रिड व्हरायटी असल्यामुळे मी माझ्या फॉर्मवर याची लागवड केलेली आहे आणि ही यासाठी लागवड केली आहे की जेवढ्याही डॉर्फ व्हरायटी आहे, अर्ली व्हरायटी आहे, आम्ही इथे आमच्या प्लांटवर लागवड करतो आहेत. जेवढ्याही विदेशी व्हरायटी आहे हायब्रिड्स ह्या आमच्याकडे आपणास मिळू शकतं. मागणी करा.
मागणी केल्यास आपल्याला आम्ही ते पुरवठा करू. हा नारळ व्यावसायिक दृष्टिकोनातून सुद्धा लागवड करता येतो. सोबतच आपल्या फॉर्मला एक चांगलं सौंदर्य निर्माण करण्याचं काम या नारळामुळे होऊ शकतंय आणि अतिशय याला मोठ्या प्रमाणात नारळ लागतात. वर्षभर सतत याला नारळ चालू असतं. याला जेवढं उष्ण वातावरण राहील तेवढं मोठ्या प्रमाणात याच्यावर नारळाची संख्या आपल्याला जाणवते. हा मलेशियन डॉफ ग्रीन डॉफ ही जी व्हरायटी आहे आपल्या पुढे आम्ही दाखवतोय. ही व्हरायटी दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाकडे वळावं आणि तंत्रज्ञान सोबतच ओरिजिनल रोपं सुद्धा क्रांती बायोटेक देण्याचा प्रयत्न करीत आहेत, देत आहेत. शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी ओरिजिनल रोपांचा वापर चांगल्या एजन्सी मार्फत आपण लागवड करावी. व्यावसायिक दृष्टिकोनातून याची लागवड मोठ्या प्रमाणात होतोय आणि आम्ही जो देतोय त्याचं स्टेम बघा, मी बुडापासून दाखवतोय. रोपांचं जे स्टेम आहे स्टेम पासून आम्ही विचार करून शेतकऱ्यांना लागवड करून देतो आहेत, मार्गदर्शन देतो आहेत आणि सोबतच याची जी बाजारपेठ आहे ते सुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहेत. मलेशियन ग्रीन डॉफ आपल्याला बघायचं असेल तर आपण क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर यावं. चिमूर तालुक्यामध्ये आमचा क्रांती बायोटेकचा फॉर्म आहे, आपण येऊन अवश्य भेट द्यावी. सावरी बिडकर या गावामध्ये क्रांती बायोटेकचा फॉर्म आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सावरी बिडकर चिमूर तालुक्यामध्ये येत आहे. वरोरा चिमूर रोड वरनं खानगाव स्टॉप वरून आतमध्ये तीन किलोमीटर मध्ये आमचा फॉर्म आहे. आपण अवश्य भेट द्यावी आणि आपल्या शेतात सुद्धा या व्हरायटीची लागवड करावी. रोगमुक्त कलम आम्ही देऊन राहिलोत. सांगायचं तात्पर्य, आम्ही थोडंसं तिरकं झाड लावलेलं आहे नारळाचं, बघू शकता. ह्याच्या मागचा एक उद्देश आहे की याला नारळ लवकर पकडतील आणि एक शोभनीय अशी यापासनं शेतकऱ्याला फायदा होईल आणि त्यासाठी उत्पादनातही वाढ होईल आणि आपल्या प्लॉटला एक शोभा येईल. आणि शोभा आल्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक फायद्याची गोष्ट आहे, ती म्हणजे तंत्रज्ञान क्रांती बायोटेक देत आहेत.
धन्यवाद. आपण आमच्या फॉर्मवर यावं, भेट द्यावी आणि नवीन नवीन पिकांची माहिती आमच्या यूट्यूब चॅनलवर घ्यावी. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवर जावं आणि आपण.